अल्पवयीन मुलीशी तिसरं लग्न करण्याचा घाट, पहिल्या पत्नीला सुगावा लागताच जबरी शक्कल लढवली, सुलेमान पळाला. बीड जिल्ह्यात एक धक्कादायक आणि काहीशी अजब घटना समोर आली आहे. आधीच दोन विवाह झालेल्या आरोपीने अल्पवयीन मुलीशी तिसरे लग्न करण्याची तयारी केली. लग्न देखील लागले, मात्र पहिल्या पत्नीला पतीच्या तिसऱ्या बालविवाहाचा सुगावा लागल्याने आरोपीने ऐन मांडवात दुसऱ्यालाच बोहल्यावर चढवून स्वतः तिथून पळ काढल्याची घटना उघडकीस आली आहे. अल्पवयीन मुलीशी बालविवाह करणाऱ्या आरोपीचं नाव सुलेमान पठाण असं आहे आणि या बालविवाहाची माहिती पोलिसांना मिळाली तोपर्यंत आरोपींसह सगळ्यांनीच पळ काढला. मात्र पोलिसांनी फिल्मी स्टाईलने गाडीचा पाठलाग करत आरोपींना ताब्यात घेतले आणि या प्रकरणी पोलिसांनी काझीसह एकूण बावीस जणांवर गुन्हा दाखल केला आहे. बीडमध्ये आधीच दोन विवाह झालेले असताना सुलेमान पठाण या आरोपीने अल्पवयीन मुलीशी विवाह करण्याची तयारी केली. लग्न देखील लागले, मात्र तिसऱ्या बालविवाहाची माहिती पहिल्या पत्नीला कळाली आणि सुलेमान पठाणचा तिसऱ्या लग्नावर पाणी फिरलं. पहिल्या पत्नीला नवऱ्याच्या तिसऱ्या लग्नाची माहिती मिळाल्याने सुलेमान पठाणने बहिणीच्या गावातील आसिफ शेख याला लग्नाच्या बोहल्यावर चढवलं आणि स्वतः मांडवातून पळ काढला. सुलेमानचा पहिला पत्नीसोबत वाद आहे. सदरील प्रकरण न्यायप्रविष्ट असून याच प्रकरणात त्याच्या विरोधात अटक वॉरंट जाहीर करण्यात आलं आणि दरम्यान या बालविवाहाची माहिती पोलिसांनाही मिळाली तोपर्यंत आरोपीसह सगळ्यांनी पळ काढला, पण पोलिसांनी मात्र फिल्मी स्टाईलने गाडीचा पाठलाग करत आरोपींना ताब्यात घेतलं. या प्रकरणी पोलिसांनी उपस्थित काझीसह एकूण बावीस जणांविरोधात बालविवाह प्रतिबंधक कायद्याखाली गुन्हा नोंदवला असून सुलेमानला ताब्यात घेतलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Beed.